कलयुगामध्ये परमेश्वराजवळ जर पोचायचं असेल तर एकमेव साधन म्हणजे नामस्मरण. ओम श्री स्वामी समर्थ हे जेव्हा आपण नामस्मरण जेव्हा जपायला सुरुवात करतो तर जप नाही, एक मोठा तप होऊन जातो.
हं, हं.
आणि एक मोठा तप झाल्यानंतर रामायण आणि महाभारत पण घडलेलं आहे. आता एक छोटीशी घटना सांगतो. माझे काही मित्र एका मेडिक्लेम ऑफिसेसमध्ये त्यांचं एक युनिट आहे, मेडिक्लेमचं एक मोठी कंपनी आहे.
ओके. हं.
मागचं वर्ष बोलतो एकदम घाणेरडं गेलं बोलतो सर. अकरा लाखाचा बिझनेस आम्ही, अकरा का दहा लाखाचा बिझनेस, आमचं टार्गेट मो मोठं होतं. बोलतो आम्हाला चांगला बिझनेस मोठ्या प्रमाणात करायचा आहे, तुम्ही काहीतरी सुचवा. मी म्हटलं माझ्याकडे स्वामींच्या नामस्मरणाशिवाय काही सुचवण्यासारखं नाहीच.
हं.
एक दीडशे दोनशे स्क्वेअर फीटमध्ये त्यांचं युनिट, तिथे फक्त ते सहा सात जणं काम करतात, दुसरं युनिट दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये, असे त्यांचे दहा बारा युनिट आहेत. तर मी गेलो तिथे, बसलो, मी बघितलं तिथे काही गोष्टी अडगळीच्या होत्या. मी म्हटलं हे साफ करा, इथे हे अडगळीच्या गोष्टी नाही ठेवायच्या, इथे म्हटलं मस्त गणपतीची फ्रेम लावायची. सकाळी तुम्ही कोणीही आल्यानंतर तुमच्या सात जणांपैकी सातही जणांनी गणपतीला नमस्कार केल्याशिवाय तुम्ही त्या जागेवर बसायचं नाही कामाला.
ओके.
आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तुमच्या कामाच्या आवडीनिवडीमध्ये, सवडीमध्ये जे काही आहे त्यावेळेस तुमचं नामस्मरण चालू ठेवायचं. आज जवळजवळ मला असं वाटतं त्यांना गायडन्स करून, त्यांना सगळं हे करून तीन साडेतीन महिने झाले. मागच्या मार्च एंडिंगला त्यांचा बिझनेस बेचाळीस लाख रुपये झाला.
दहा अकरा लाखावरनं.
अकरा लाखावरून त्यांचं युनिट तिथे एक नंबरला आलं.
ओके.